कुठे गेलती बाळा तू? नारळ कुठून आणलाय? तिकडून आणलाय बाई झाडाचा. कोण काय म्हणलं नाही तुला? हं? इकडे चल, आपलं इकडे घर आहे, घरी चल. रानात आणलाय काय नारळ? कुठले रानात? तिकडून? कुठं इकडं नाही दिसत नारळाचं झाड, दिसत नाही इकडं कुठं. हं? कुठं? अगं पडायला लागलं, पडायला लागलं, घ्या. चल चल इकडून. नाही त्या मग घ्या, चल. चल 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 चल. काय झालं रडाय? चल तिकडे मम्मीकडे दे. काय झालं?
का रे बाळा?
काय झालं? अरे देवा, पडली वाटतं. काय
झालं का रडायला शांत?
बस का पाणी प्यायचं नारळातलं ग.
<laughs>
हं? पाणी प्यायचं तुला? प्यायचं? फोड ग नारळ.
नाही ते का फळ नाही.
का कोयता कुठं आहे?
22,
अगं या की लवकर नारळ आणि कोयता घेऊन.
23
हो आणखी इकडे आणवी नारळ.
चाललंय आमचं, तुमचं काय?
चल ये इकडे चल.
24,
नारळ कोयता कुठं आहे?
25.
अगं राहू दे ती, पाणी काढून द्यायचं पुरी. तो पडली पुरगी.
नाही कशी कशी पडते शेणाची कमी आली का?
ये इकडे घेऊन चल.
कुठे पडता?
नारळाचं पाणी पिणार का तू?
मी पेणार आहे, मी पेणार आहे, मी
आणवी कुणी नारळ आणलाय?
मी आणलाय म्हणा. हम्म.
नारळ कुणी आणलाय? मग कोण पिणार पाणी? आणि मम्मी म्हणते की मी पिणार.
मला पिऊ दे की ग ताया.
तू पी, मी पिते.
आपण दोघे बी प्यायचं वय. बर.
दोघी पेज का? आणि तांबे आणता की जा. पाणी कशात काढायचं मग?
जा जा.
आणि मी चालली तांबे आणायला.
लवकर ये हो.
दमानं जा, पडशील. तांब्या घेऊन आलं बाळ. होय बाळा.
इथं ठेवा. लांब हो आता. इकडे बसा, इकडे मम्मी पेशी. हो, मम्मी पिती सगळं. ये इकडे लवकर. आली का?
पोळं मी नाही पेत.
हं? काय म्हणती?
मी पाणी पेत नाही. मीच पिते पाणी. थोडंच निघलं.
नारळ केवढं आणि पाणी केवढं. आणवी आता कोण पिणार आहे? हा, पी मग थोडं.
पे मग. पे.
पी थोडं. मम्मीला थोडं ठेवा बस.
पिऊ दे की लेकराला. छान आहे का? गोड लागलं का?
धर तुला.
यम्मी आहे का? कसं आहे? कसं आहे? आम्ही आहे वाटतं.
धर. घाण बघ आहे का खाली.
असली बा तू पाणी पेली. हं? गोड लागलं का?
तिला दे थोडं. बस का? झालं का?
खतम हो गया.
छान होतं.